नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त खमंग पौष्टिक असे पॅटीस बनवणार आहोत, तेही तेलाचा जास्त वापर न करता. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. कधी कधी काय होतं, साबुदाणा भिजत घालायचा आपण विसरून जातो. अशा वेळी काय करायचं, कडकडीत गरम पाणी करून साबुदाणा गरम पाण्यामध्ये 15 मिनिटे झाकण ठेवून भिजवून घ्यायचे. साबुदाणा स्वच्छ धुवून मी गरम पाणी ओतलं आहे. साबुदाणा बुडतील एवढंच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. 15 मिनिटांनंतर बघा साबुदाणे चांगले फुलले आहेत. त्यानंतर मी पाणी निथळून घेणार आहे. चाळणीमध्ये पाणी निथळून घ्यायचं. 15 मिनिटं मी असंच ठेवणार आहे. पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं, त्यामुळे साबुदाणे चिकट होणार नाहीत. त्यानंतर एका बाउलमध्ये भिजलेले साबुदाणे बघा किती सुटसुटीत, पाणी अजिबात नाही, किती मोकळे झाले आहेत. त्यानंतर उकडलेला बटाटा स्मॅश करून घ्यायचा. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर मी घालणार आहे आलं लसूण आणि मिरची पेस्ट आणि जिरे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं. तर बघा सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. त्यानंतर आपण पॅटीस तयार करून घेऊयात. तर इथे मी साधारण एवढा गोळा घेतला आहे. ज्या शेपमध्ये तुम्हाला पॅटीस हवा आहे, मी त्रिकोणी शेपमध्ये पॅटीस बनवत आहे. तुम्हाला जर गोल शेपमध्ये बनवायचा असेल तर बनवू शकता. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी पॅटीस कोट करण्यासाठी रवा घेतला आहे, त्यामुळे पॅटीस चांगले कुरकुरीत होतात. सर्व पॅटीस आपण घोळून घेऊयात. पॅटीसला सर्व बाजूने रवा लावून घ्यायचा. सर्व पॅटीस आपण रव्यामध्ये घोळून घेऊयात. यामुळे काय होतं, पॅटीस चांगले कुरकुरीत खमंग होतात आणि चांगल्या प्रकारे भाजले जातात. तेलाचा जास्त वापर न करता पॅटीस मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यावरती मी 1 चमचा तेल घातला आहे आणि तेल पसरून घ्यायचं. गॅस मी मीडियम फ्लेमवरतीच ठेवला आहे. त्यानंतर सर्व पॅटीस आपण तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. 3 ते 4 मिनटं झाकण ठेवायचं, त्यामुळे वाफेमुळे पॅटीस चांगले आतपर्यंत शिजतील. 3 ते 4 मिनिटांनी खालची साईड वरती करून घ्यायची. दोन्ही बाजूने पॅटीस चांगले भाजून घ्यायचे. पुन्हा झाकण ठेवायचं आणि पॅटीस चांगले शिजवून घ्यायचे.
झाकण ठेवल्यामुळे पॅटीस चांगले आतपर्यंत शिजतात. तर बघू शकता तुम्ही, मी दोन्ही बाजूने पॅटीस चांगले खरपूस फ्राय करून घेतले आहेत. पॅटीस शिजण्यासाठी साधारण 10 मिनिटं लागतात. आलटून पलटून दोन्ही बाजूने मी पॅटीस चांगले फ्राय करून घेतले आहेत. अशा प्रकारे साबुदाणा पॅटीस तयार झाला आहे. साबुदाणा जर तुम्ही भिजत घालायचे विसरला तर अशा प्रकारे कृती करून तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी साबुदाणा पॅटीस बनवू शकता. अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.